नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, तालुका खुलताबाद, गाव तीसगाव. आपले शेतकरी, सर आपलं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा नाही का?
भाऊसाहेब शामराव काळे, राहणार तीसगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं ठीक आहे. आपलं हे मिरचीचं पीक आहे, बरोबर? आता याची किती काडी, किती लागवड किती केली तुम्ही?
हो, ही आता तीन हजार पाचशे गाडी.
साडेतीन हजार काडी आहे.
हां हां
ओके. आता त्याचं लागवडीचं अंतर वगैरे किती केलं तुम्ही?
ही दीड बाय चार.
दीड बाय चारचं अंतर आहे.
चार.
आणि ही व्हरायटी कोणती?
नऊ तेज.
नवतेज व्हरायटी.
बरं.
आता एकंदरीत किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
हा, पंच्याहत्तर दिवसात.
पूर्ण पंच्याहत्तर दिवसाचा प्लॉट झालेला आहे आणि तोडा पण सुरू आहे आपला.
हो. हां.
बरं ठीक आहे. याच्या अगोदर तुम्ही म्हणजे आता शेती जी आहे तुम्ही किती वर्षापासून करताय? एकंदरीत शेतीमधला तुमचा अनुभव जो आहे तो किती आहे?
शेती आता माझा मिरचीतलाच अनुभव मिनिमम बारा तेरा वर्षाचा.
तेरा वर्षाचा एवढा मोठा अनुभव आहे तुमचा.
हं.
आणि पहिल्यांदा तुम्ही SCt वैदिक वळलेली पूर्णपणे.
पहिल्याच वेळेस. हो.
आता या तेरा वर्षामध्ये इथून मागचा अनुभव काय मिरची पिकामध्ये तुमचा?
मिरची पिकामध्ये म्हणलं तर सगळ्यात जास्त डावणी आणि भुऱ्या या दोनच दोनच समस्या.
या दोनच समस्या आहे.
व्हायरस वगैरे.
व्हायरस, मग ती व्हायरसमध्येच मेंटेन होतं ना.
डावणीमध्ये डावी
हां,
आणि हे जे वैदिकमध्ये
डावणी डावणी
हम्म.
आपल्याला डावणी भुऱ्याला कंट्रोल आहे एकदम शंभर टक्के.
म्हणजे जसं की राम सर सांगता की तुम्ही कमजोरीवरती काम करा, रोग येणार नाही, तसंच पूर्णपणे केलेलं आहे.
हां हां येणार पूर्णपणे
म्हणजे तर दहा रुपये खर्च करताय शंभर रुपये भेटणार आहे. नक्की शेतकरी दहा रुपये खर्च करा आणि शंभर रुपये उत्पादन हे हमखास मिळवणार.
मिळणार. आणि याच्यात हमी आहे.
हो.
आता बाजार तर आपले नाही आहे, पण उत्पन्नाची हमी
हम्म. याच्यामध्ये उत्पादनाची शंभर टक्के हमी, बरोबर की नाही?
शंभर टक्के हमी. बरोबर.
आणि
मी इथं जवळ जवळ माझं माझी जमीन क्षेत्र आहे. त्या क्षेत्रात आणि या क्षेत्रात म्हणजे आम्ही दोघांनी सोबत एकच वाण, एकच मिरची, एकच व्हरायटी आणि सोबत लावलेली, एकाच दिवशी लावलेली.
म्हणजे एकच व्हरायटी लावलेली आणि सोबत लावलेली. हां,
पण जेव्हा फरक पाहतोय की या या मिरचीमध्ये आणि त्या मिरचीमध्ये डायरेक्ट उत्पन्नामध्ये डायरेक्ट दुपटीचा फरक आढळून येतोय डायरेक्ट.
म्हणजे तुमच्या याच्यामध्ये तोडा झालेला आहे.
हो, थोडा झाला आहे.
तुमची किती काडी आहे? किती
माझी अडीच हजार काडी, पण मग त्या
याच्या म्हणजे आता तुमची अडीच हजार काडी आहे आणि या सरांची साडेतीन हजार काडी आहे.
हो. हो.
तुमचा पहिला तोडा किती निघाला?
माझा चार चार क्विंटल निघाला.
चार क्विंटलपर्यंत तुमचा पहिला तोडा निघालेला आहे.
हो.
आणि याच्यामध्ये सर आता तोडा पण सुरू आहे आपला.
हो.
एकंदरीत एक हजार जरी काडी वाढव असली तर किती क्विंटलचा तोडा निघेल तुम्हाला? तुम्हाला ॲव्हरेज काय वाटतं एकंदरीत
कोण
तुमचा तोडा किती
तुम्हाला?
माझं का?
हो,
आमच्या आमच्या याच्यावरून दहा एक क्विंटलपर्यंत हा तोडा
माझं तरी
म्हणजे एक हजार काडी वाढती पण उत्पादनामध्ये चार पटीने उत्पादन वाढलेले जवळपास, बरोबर की नाही?
निघायलाच पाहिजे. उत्पन्न डायरेक्ट डबल नाही होत आहे ना. हो. हो.
हो.
ओके.
आणि विशेषतः म्हणजे मार्केटचं तुम्ही बोलताय, आता सध्या रेंज काय चालू आहे?
मार्केटचं तो आपल्या हातात मार्केटचं सध्या चार चार हजार रुपयापर्यंत चालू आहे मिरची.
ओके, ह्या मिरची बघून असं काय वाटतं तुम्हाला थोडेफार पैसे वाढवून भेटतील?
हो, मग त्या जा आता सा जवळजवळ शेतकऱ्याचा जो माल आहे त्या मा मिरची पिकावर लिलाव होतो ना, त्या लिलावामध्ये डायरेक्ट मिरचीची क्वालिटी पाहून त्याला भाव ठरवला जातो.
हम्म. हम्म.
आता माझ्याच मा माल जो जो आहे का यापेक्षा लो असूनसुद्धा साडेतीन ते चार हजारापर्यंत
हम्म.
गेलेलं
निघा म्हणजे त्याला किम भाव भेटला,
भाव
हम्म.
तर याला कमीत कमी पाच हजार ते साडेपाच हजार रुपये भाव भेटायला पाहिजे. या वाढ वा वाढीव भेटायला.
म्हणजे एक ते दोन हजार रुपये शंभर टक्के वाढणार आहे याची गॅरंटी आहे.
हो,
ओके, बरं ठीक आहे. आणि बाकीचं एकंदरीत विचार जर केला तर इथं असे म्हणजे किती क्षेत्र लागवडीखाली येते तीस गावामध्ये?
तीच गाव
तिसगावमध्ये जवळपास पाचशे ते सातशे एकरपर्यंत मिरचीसाठी लावलेली या यावेळेस.
बरं ठीक आहे. सर, तुम्हाला याच्यामध्ये विशेषतः काय वाटते? एक बारा वर्षामध्ये पूर्ण बारा वर्षाचा एक अनुभव आणि हा एवढा एक तीन महिन्याचा अनुभव.
विशेष बा पूर्ण तीन महिन्याचा अनुभव म्हणजे मी फक्त एकच प्लॉट बघितला होता पहिल्यानं मस्केचा, अशोक भाऊ मस्के, अंकुश भाऊ मस्केचा मस्केचा हा त्यांचा प्लॉट बघितला आणि मी माझ्या मनाशी गाठ घेतली की आपल्या पुढच्या वर्षी केली तर मिरची वैदिकवरच करायची शंभर टक्के.
हम्म. हम्म. अंक हां हां अंकुश मस्के सरांचा. हां हां. हम्म. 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 शंभर टक्के वैदिक वरती करायची. तुम्ही जे मगाशी बोलतो की माती वाचवायची, माती तुम्हाला असं वाटतं का माती का वाचवायची?
हा, माती वाचव, माती वाचवली तरच आपण वाचणार आहे ना पुढे भविष्यात.
माणसं वाचणारी.
हा, भविष्यात मातीवरच आहे ना सगळं.
हम्म.
माती जर नाही वाचली तर ऑटोमॅटिक आपण रोगाला बळी पडत जाणार आहे.
बरोबर.
आणि आपल्याला जमीन वाचवायची, ही माती जर नाही वाचवली पुढची पिढी काय करणार आहे आपल्याला भविष्यात?
हम्म. हम्म. बरोबर. त्यांना आपण काय देणार आहे?
हां, काय जाणार?
आता म्हणजे आम्ही सहा सात वर्ष पुन्हा अद्रक लावतोय, तर सुरुवातीचे दोन तीन वर्ष अशी म्हणजे भरपूर प्रमाणात अद्रक निघाली, पण आता जर लावले तर पूर्ण सडणे अद्रक खराब होते, म्हणजे मग जमिनीतला पूर्ण कस गेलाय.
कुठेतरी आपण चुकीच्या पद्धतीने शेती करतोय.
हा हा असं असंच म्हणायला काही हरकत नाही.
हा, आता तुमच्यासमोर सरांचा अनुभव पण मिरचीमध्ये.
हो.
बरं, याच्यामध्ये तर मला सांगा, बेसोल डोसमध्ये आपलं पूर्णपणे आर एन पी एच कृषी अमृत गेलेलं आहे आणि तुम्ही शिलाजी ट्रीटमेंट पण केली, ती कशी केली होती?
हो, शिलाजीत ट्रीटमेंट अशी तुम्ही दोन न्यूट्री रूट चार्जर आणि न्यूट्री चार्जर, हां हां R N P S पूर्णपणे सेपरेट सॉईल चार्जर
त्याचसोबत पेस्ट आणि हेल्थ चार्जर R N P H R N P H पूर्णपणे हे सेपरेट बेस घातला सॉईलच्या सोबत. ठीक आहे. आणि किती दिवस ठेवलं ते?
ते मी जास्त दिवस ठेवलं.
पाच सहा दिवस ठेवलं का? आठ?
हां, पा पाच सहा दिवस ठेवलं.
ओके ओके. हां, आणि त्याच्या पुढं मग प्रोसिजर
प्रोसिजर मग मी ते ड्रिचिंग नाही केली, मी याच्यातून सोडलं, पण मला एकदम घास झाला ना, त्याच्यावाले मला रिझल्ट शंभर टक्के मिळाले.
ड्रेचिंग करू शकले नाही तुम्ही? म्हणजे तुम्ही मग तुम्ही ड्रीप म्हणून सोडलं तरी पण तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटलेला आहे.
हां, शंभर. आणि पहिली एल एस क्यू आणि शिलाजीत जी एल एस क्यूची जी शिलाजीत ते शिलाजीत केली, हां, ती हाताने ड्रिचिंग केली.
हां. एल एस क्यू टॉप. हां
जोपर्यंत लहान रोपं होती तोपर्यंत हाताने ड्रिचिंग केली,
हां म्हणजे जोपर्यंत तुमचा प्लॉट डेव्हलप होत नाही तोपर्यंत सगळं तुम्ही हँड ड्रिंचिंग केला.
दोन हँड ड्रिचिंग केली.
आणि हां हम्म.
ज्यावेळेस डो डेव्हलप झाला त्यावेळेस मग खालून चालू केलं.
हम्म. बरं बरं ठीक आहे. तुमचे एक एकंदरीत आपण विचार केला तर महिन्यामध्ये किंवा आत्तापर्यंत किती फवारणी झालेल्या आहे?
माझ्या जवळपास नऊ दहा फवारण्या झाल्या आहे.
दहा फवारण्या एवढ्या तीन पंच्याहत्तर दिवसामध्ये तुमच्या झालेल्या आहे.
हो झाल्या. हो पंच्याहत्तर
ओके. आणि आपली एक सोबतचीच लागवड आहे
हो सोबतचे.
हां, आपण चार.
आणि आपण किती फवारणी केल्या पूर्णपणे? फक्त चार फवारणीमध्ये ते कंट्रोल केलेले. तुम्हाला काय मत व्यक्त करायचं नेमकी, तुम्हाला काय वाटतं एस सी टी वैदिकबद्दल?
पण
का शेतकरी तुम्ही सोबत आहे, तुमचं एकंदरीत सोबतची लागवड आहे तुमचा
आप की या स- पिकावर याला तीन दिवसानंतर पण पाणी सोडून सुद्धा पीक व्यवस्थित दिसतंय. तर आमच्या पिकाला डायरेक्ट दररोज दररोज पंधरा वीस मिनटं पाणी कवत नाही सोडावं लागतंय, नाही तर डायरेक्ट रोपं डायरेक्ट असे मरावस्थेत झाल्यासारखे दिसत आहे.
म्हणजे आपलं तिसऱ्या दिवशी पाणी जातंय तरी व्यवस्थित काय अडचण नाही.
हो हो
आणि जिथं आज तुमचं पूर्ण केम पण केमिकलचा प्लॉट आहे ते तुम्हाला डेली पाणी द्यावंच लागतं.
हो हो
याचं रिझन एकच का वरतून तुमचं टेम्परेचर असणारच आहे, बरोबर, ते तर असणार आहे.
हो वर वरतून ते दोघांना सोबत आहे ना.
पण मुळात म्हणजे काय होतं, नाही नाही मुळात म्हणजे काय होतंय, पण खाली तुम्ही जे टाकलेलं आहे ते पूर्ण केमिकल आहे, ते एक हीट आहे.
हो हो.
मग तुम्हाला ते हीट जे आहेत जे बुजावण्या, हा मग तुम्हाला ते सांगतो, जी हीट आहे ती मेंटेन करण्यासाठी तुम्हाला दररोज पाणी देण्याची गरज पडते, बरोबर आहे असं.
हिट हिटला हिट डबल होते ना. हो हो.
हां
याच्यामध्ये तर माझा तरी असं मला अनुभव वाटतो की आपण जर कधी साडेपाचचा जर कधी बेड केला असता तर पाणी अजून कमी लागलं असतं.
हम्म. अच्छा, थोडासा बेड जो आहे तुम्ही थोडा, हो हो
मोठ्या बेड आणि थोडा हाईट घेतली असती तर त्याच्यामध्ये पाणी कमी लागलं असतं शंभर टक्के.
शंभर टक्के. बट बट इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
माझं तर मत हे करायला पाहिजे, यांनी शंभर टक्के करायला पाहिजे, घ्यायला पाहिजे.
शंभर टक्के अनुभव घ्यायला पाहिजे.
एक दहा गुंठे पाच गुंठे का होत नाही, यांनी अनुभव घेतला
जर विश्वास नसेल तर पहिले थोड्या क्षेत्रावर वापर करून बघा आणि शंभर टक्के अनुभव घ्या.
हा वापर करून बघायला पाहिजे, अनुभव घ्या.
ओके, तुम्हाला काय वाटतं सर?
नाही, घ्यायला पाहिजे. मला पण आता वाटतंय की आपण वैदिक वैदिक आणि रासायनिक सोडून दिलं पाहिजे आणि आपली जमीन पण वाचवली पाहिजे आणि भरघोस पीक पण निघालं पाहिजे या दृष्टिकोनातून.
आता सुरुवात करून द्यावा, कारण की माती वाचली तरच काय वाचणार आहे, माणसं वाचणार आहे,
हो. मग ते तर आहेच, कारण की आता पूर्ण केमिकलची दुनिया झाली.
बरोबर आहे.
हां, जर उद्या जर आपलं पीक चांगलं निघलं तर आपणच मोठे होणार आहे, तर ते शंका नाही.
बरोबर, ठीक आहे.
याच्यात एक आणखीन एक विशेष असतं सर,
हम्म.
म्हणजे आता हे कसं असतं शेतीमध्ये माल जोपर्यंत म्हणजे चालू राहील तोपर्यंत पैसे येत असतात.
हम्म.
सुरुवातीला माल नसते म्हणजे पैसे येत नसतं, पैसे जात असतात खर्चामध्ये सगळ्या गोष्टीमध्ये.
बरोबर. हम्म.
झाड जितकं जास्त दिवस चालेल तितका तो पैसा येत असतो.
शेंड्यापर्यंत आहेत ना सेटिंग बघू शकतो आपण.
सेटिंग नाही का बघा नाही
हे बघा, माल पण तुफान पूर्णपणे लागलेला आहे आणि शेंड्यापर्यंत पूर्ण हे आलेले आहे. आणि असं नाही का पूर्ण गळ होती, तर पूर्णपणे तो लागून राहिलेला आहे,
गळ नाही ना, अजिबात नाही.
गळ गळ
गळ नाही.
गळ गळ तर विषय नाही,
गळ तर होणारच सर.
नाही, गळ दिसतच नाही ना कुठं गळ.
गळ ही नाही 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 आहे नाही आहे.
वर नाही, जो शेंडा चालू आहेत ना तो
हां, त्याची पण
नाही आज
आता हिटमु हिटमुळे जी गळ व्हायची ती तर होणारच आहे ना,
हम्म हम्म
पण
पण बाकी बाय
तुमची ही गळ पण नाही झाली.
हं.
जर तुम्ही थोडे कष्ट घेतले असते, जी जी ट्रीटमेंट आहे ती ड्रिंचिंग म्हणून जर केली असती तुम्ही तर शंभर टक्के जे आहेत ना तुम्ही म्हणता थोडीफार दोन पाच टक्के जी काही गळ होती
हाताने जर टाक.
नाही आता ती अं, जे प्रॉब्लेम कोणता आला, फक्त बेड छोटा झाल्यामुळे
ती राहिलीच नसती. हम्म हा हा नाही, थोडंच
हम्म, हम्म.
तो
कसं व्यवस्थापन तुम्ही जर प्रॉपर पूर्णपणे जर केलं ना तर कुठली समस्या येणार नाही तुम्हाला.
नाही, व्यवस्थापनाला जास्त महत्त्व द्यावं लागेल.
हम्म आता आपल्याला मार्गदर्शन यश पाटील सर, सर तुमचं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा ना.
अं, माझं नाव दादासाहेब वेता. अं, आपला मुक्काम पोस्ट आहे वेरूळ, तालुका खुलताबाद. अं, मी वैदिकचा म्हणजे अं, मी स्वतः पण वापर करतो आणि मी वितरक पण आहे. आणि कॉन्टॅक्ट नंबर माझा नव्याण्णव सत्तर एक्क्याण्णव सहासष्ट बासष्ट.
कॉन्टॅक्ट नंबर. ठीक, धन्यवाद सर.
धन्यवाद.